मंडळी, श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मोजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा ह्या ठिकाणी भव्यदिव्य ओपन bailgada शर्यत ओपनचं मैदान हे पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, 2 नंबरचं बक्षीस 80,000, 3 नंबरचं बक्षीस 60,000, 4 नंबरचं बक्षीस 40,000, 5 नंबरचं बक्षीस 30,000, 6 नंबरचं बक्षीस 20,000, 7 नंबरचं बक्षीस 10,000 या प्रमाणामध्ये कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान ह्या मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, हे मैदान येणाऱ्या 13 तारखेला पार पडणार आहे. 13/8/2024 रोजी, वार मंगळवार. तर मंडळी, येणाऱ्या 13 तारखेला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंदकेसरी सर्जा आपल्याला 100% कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. मंडळी, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान ह्या मैदानाच्या बॅनरवरती हिंदकेसरी सर्जाचा आणि हिंदकेसरी बाब्याचा फोटो आहे आणि येणाऱ्या निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, हिंदकेसरी कदमवाडीचे मैदान पार पडणार आहे. त्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या निरंजित सर निंबाळकर यांचं हिंदकेसरी सर्जा 100% आपल्याला पाळताना दिसणार आहे. सलग 3 मैदानामध्ये पहिल्या नंबरच्या मानकरी एकत्र पळून बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंदकेसरी सर्जा 100% होणार आहे. तर नक्कीच येणाऱ्या 13 तारखेच्या मैदानामध्ये सर्जा आणि बाब्या आपल्याला धुमाकूळ घालताना 100% दिसणार. त्यांना येणाऱ्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.